समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या पलूस नगर परिषद प्रभाग क्रमांक 3 आणि 10 मधील उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ उत्साहात पार पडला. ढिलं पडायचं नाही, जोमानं कामाला लागा, विजय आपलाच आहे अशा जोशपूर्ण हाकेतून पृथ्वीराज देशमुख यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य भरले. प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार योगिता रामानंद पाटील, सागर बाळू कांबळे तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार शाहूराज पांडुरंग पाटील, नीलम नितीन शितापे व लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सोनाली सागर नलवडे या सर्वांच्या प्रचाराचा नारळ माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वातावरणात उत्साह, घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्स्फूर्त सहभाग दिसून येत होता. या कार्यक्रमाला शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्योजक सर्जेराव नलवडे, संजय येसुगडे, रामानंद पाटील, पैलवान रणजित निकम, बागल साहेब, दिलीप तात्या पाटील, शशिकांत पाटील, प्रफुल्ल पाटील, वसंत पाटील, उमेश पाटील, हिम्मत शिसाळ, बंडा निकम, आनंद निकम, रोहित सदामते, सुभाष सुतार, राहुल शितापे, नारायण लोखंडे तसेच भाजप पक्षाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस नगर परिषदेत होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुका लक्षात घेता सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याची, विकास कामांचे व्हिजन मांडण्याची आणि स्थानिक प्रश्नांना उत्तर देण्याची ही महत्त्वाची वेळ आहे. भाजप उमेदवारांच्या प्रचार शुभारंभामुळे निवडणूक वातावरणाला गती मिळाली असून आगामी दिवसात प्रचार अधिक जोमाने होण्याची चिन्हे कार्यक्रमातून दिसून आली. कार्यकर्त्यांचा उत्साह, नेत्यांचे मार्गदर्शन आणि जनतेचा सहभाग यामुळे पलूस नगर परिषद निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी नीलम नितीन शितापे, प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. महिलांच्या ज्या समस्या आहेत त्याबद्दल मी
समस्या सदैव तत्पर.
सदैव तत्पर राहीन.
शितापे प्रभाग क्रमांक 10 मधील कार्यकर्ता आहे. आमच्या वार्डातून शाहूराज पाटील आणि नीलमताई शितापे या उमेदवार आहेत. या भारतीय जनता पार्टीमधून उभा राहिलेले आहेत. यांचं आमचं विकासाचं विजन आहे की या भागातील आमच्या वार्डामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही. सत्ताधाऱ्यांनी कोणतेही प्रश्न आमचे सोडवलेले नाहीत. सर्वसामान्यांचे आम्ही प्रश्न सोडवू. गटारी, रस्त्याची कामे, सर्व काही गोरगरिबांच्या अडचणी असतील ते आम्ही प्यायचं पाणी महत्त्वाचं, अजूनही पाण्याची टंचाई आहे, हे सर्व प्रश्न आम्ही प्रामुख्याने मार्गी लावू.
माझे नाव सत्यभामा मधुकर शितापे आणि आमच्या 10 नंबर वार्डातील नीलम शितापे हे आमच्या उमेदवार आहेत. तर त्यांना आम्ही भाजपकडून सर्व मनापासून पाठबळ देऊन आमचा पक्ष, आम्ही आपला पक्ष भरपूर मताने विजयी करून आणणार आहे.
आणि आपलं विजन आहे की विकास आणि एक लढा आपल्याला लढायचा आहे आणि एक बदल या ठिकाणी घडवायचा आहे, हा उद्देश ठेवून आम्ही पुढे उभं राहिलेलो आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभावं हीच विनंती करते.
माझं नाव प्रशांत पाटील, मी पलूसमधील राहणारा एक नागरिक आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये मी सहभागी आहे. वार्ड क्रमांक 10मधील आमचे उमेदवार शाहूराज पाटील आणि नितीन शितापेंच्या मम्मी ह्या आमचे उमेदवार आहेत. या प्रभागातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, क्षारपड जमिनीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न या भागामध्ये आहेत. रस्त्यांची सुविधा नाही, गटारीचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. या वाड्या वस्तीमधला हा प्रभाग हा वाडी वस्तीतला सगळा प्रभाग असल्यामुळं इथं आरोग्य सुविधा खूप मोठ्या प्रमाणात, अल्पशा प्रमाणात अगदी आरोग्य सुविधा आहे. आमच्या ताब्यात, आमच्या नेतृत्व, आमच्या नलवडे अण्णांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद आमची भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सत्तेवर आल्यानंतर आम्ही या भागातल्या रस्त्याचा प्रश्न, गटारीचा प्रश्न, त्याचबरोबर इथं जे आरोग्यवर्धिनी नगर परिषदेच्या माध्यमातून चालू करण्यात येणार आहे, हे प्रश्न आम्ही मार्गस्थ करण्याचा आमचा संकल्प आहे. त्याचबरोबर आता जे नगर परिषदेने जे आरक्षणं टाकलेले आहेत या भागातल्या जमिनीवरती वगैरे, ते आरक्षणाचा पण आम्ही शासन दरबारी पाठपुरावा करून ते आरक्षणं कसे लोकांना बाजूला काढता येतील त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं मी या ठिकाणी नगर परिषद निमित्तानं आश्वासन देतो. आणि मी सर्व नागरिकांना पण आवाहन करतो, येणारी निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली कमळ या चिन्हावरती आपण सगळ्यांनी मतदान करून उमेदवारांना आशीर्वाद द्यावेत असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि मी या
मी सुधीर लक्ष्मण लाड, पलूस शहराचा मी एक नागरिक असून माझा प्रभाग क्रमांक 6 आहे. 6मध्ये असूनसुद्धा माझे मित्र शाहूराज तात्या पाटील यांना भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवारी मिळाल्यामुळं त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांना कुठंतर ताकद मिळावी ह्यासाठी मी या प्रभागात आज प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी इथं हजर झालेलो आहे. मी सन्माननीय शरदभाऊ लाड यांचा कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता असून मी गेले 8-9 वर्ष झालं आपल्या शरदभाऊंच्या माध्यमातून आपल्या पलूस कॉलनी भागामध्ये विकासाच्या कामासाठी मी प्रयत्न करत आहोत. तसंच तात्याबद्दल जर बोलायचं जर झाले तर तात्या हा अगदी मित्र आहे, सर्वसामान्यांचा मित्र, म्हणजे चुलीपर्यंत एखाद्या जाऊन समजावून सांगणारा कार्यकर्ता आहे आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणारा आहे. तहसीलदार कार्यालय असेल, नगरपालिका असेल, या ठिकाणी सर्वसामान्यांचे ताकदीने प्रश्न मांडणार आहे. आणि ह्या भाजप पक्षानं त्यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्यांच्याबरोबर आपल्या शितापीताईसुद्धा यांना उमेदवारी मिळालेली आहे, त्यांचंही स्वागत करतो. उमेदवार दोन्ही अतिशय चांगले आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातले आहेत आणि सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारे उमेदवार असल्यामुळं ह्या प्रभागामध्ये 10 नंबरच्या प्रभागामध्ये सर्वसामान्यांचा विजय हा नक्की आहे. कारण का तर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले 2014 सालापासून दिल्लीचं नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार असल्यामुळे पलूस शहरामध्ये सुद्धा आत्ता जनतेची लाट भाजपच्या बाजूने आहे. ह्या भाजप पक्षाने आत्तापर्यंत आपणाला महिलांसाठी एसटीचा निम्म्या खर्चात प्रवास केलेला आहे. वय वर्ष 75 असणाऱ्या नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना कुठेही महाराष्ट्रात विनामूल्य फिरता येईल असं, धार्मिक स्थळी जावं किंवा आपल्या लेकीबाळीकडे जावं यासाठी मोफत प्रवास दिलेला आहे. आरोग्याची सुविधा दिलेली आहे आणि मुलींनासुद्धा मोफत शिक्षणाची सुविधा या भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. तसं लाईटबद्दल जर बोलायचं झालं तर लाईटसुद्धा भारतीय जनता पार्टीनं शेतकऱ्यांसाठी दिवसा नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे विकास ह्या भागात, या महाराष्ट्रात, या देशात या भारतीय जनता पार्टीने केलेला असून बऱ्याच सर्वसामान्यांच्या गोष्टी त्यांनी आजपर्यंत वैयक्तिक विकाससुद्धा त्यांनी केलेला आहे. वैयक्तिक विकास म्हणजे आज भारतीय जनता पार्टीनं सर्वसामान्य माणसाला कुठेही महाराष्ट्रात 75 वर्षाच्या बाहेर फिरण्यासाठी संधी दिल्याबद्दल हा वैयक्तिक विकास आहे. मागल्या 70 वर्षाच्या काळात असं कोणतीही गोष्ट घडलेली नाही आणि त्यामुळे मला खात्री आहे की माझे मित्र शिवराज तात्या आणि सीतापेताई शरद भाऊंच्या नेतृत्वाखाली 100% विजय घेणार आणि चांगल्या मताने निवडून येऊन या नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य प्रश्न मांडण्यासाठी जातील एवढा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.